विद्यार्थी मित्रांनो चला सोडूया संकलित मूल्यमापनाचा म्हणजेच द्वितीय सत्राचा पेपर इयत्ता सातवी विषय आहे इंग्लिश त्यातील क्वेश्चन वन ए रीड अँड ट्रान्सलेट द फॉलोईंग सेंटेन्सेस इन युअर मदर टंग मार्क्स फोर तर दिलेले वाक्य आपल्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचे आहेत तर पहिलं वाक्य आहे आय लव्ह टू वॉटर माय प्लांट्स अँड माय प्लांट्स लव्ह वॉटर मला माझ्या झाडांना पाणी घालायला आवडते व माझ्या झाडांना पाणी आवडते चेक द कंडिशन ऑफ युअर बायसिकल बिफोर एव्हरी राईड सायकलवर बसण्यापूर्वी तुमच्या सायकलची स्थिती तपासा बी राईट युअर ऑन सेंटेन्सेस इन द फॉलोइंग टेन्सेस सिंपल पास्ट टेन्स आय रोट अ लेटर टू प्रेझेंट परफेक्ट टेन्स शी हॅज इटन अ बनाना थ्री सिंपल फीचर टेन्स ही विल सिंग अ सॉंग तुम्ही तुमच्या मताने दुसरे वाक्य लिहायचे आहेत मी नमुना म्हणून ही वाक्य दिलेली आहेत क्वेश्चन टू एन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स वॉट इज द नेम ऑफ शिप द नेम ऑफ द शिप इज द अब्राम लिंकन टू हाऊ डीड मम्मा पँगुलिन कॅरी हर बेबी शी कॅरीड हर बेबी ऑन हर टेल थ्री विच वर्ड्स ऑर फ्रेजेस इन द न्यूज रेफर टू द अर्थ दर्थ world and planet are the words used for the earth in the news 4 what other items do you find in a newspaper besides news articles advertisements stories survey reviews of books plays films people's grievances debates court cases b write at least 5 words related to the following marks 3 1 village विलेजशी संबंधित तुम्हाला पाच वर्ड लिहायचे आहेत मी नमुना म्हणून बरेच शब्द दिलेले आहेत तुम्ही तुमच्या मनाने पाच शब्द लिहायचे आहेत स्मॉल पीस ग्रीन ट्रीज हट्स कॉटेज फील्ड पंचायत मार्केट हॉस्पिटल फार्मर फार्म टू फॉरेस्ट बिग ट्रीज प्लांट्स एनिमल वूड बुश नेचर थ्री सायकल सीट हँडल पॅडल व्हील पंक्चर बेल ब्रेक टायर कोणतेही पाच शब्द तुम्हाला त्याच्याशी रिलेट लिहायचे आहेत बी राईट द रायमिंग वर्ड्स फॉर द फॉलोईंग दिलेल्या शब्दांचे रायमिंग वर्ड्स लिहायचे आहेत वन राईट ब्राईट ग्राउंड फाऊंड स्लिप शिप सी राईट द ऑपोजिट्स ऑफ द फॉलोईंग वन ट्रुथ लाय टू रॉंग राईट थ्री केअरलेस केअरफुल Question three a write the past tense forms of the following tell told call called keep kept b write the plural forms of the following one man men two box boxes three child children c read and write dilele puna tumara tesis ahi. Question four a write the following words in alphabetical order दिलेले शब्द अल्पाबेटिकल ऑर्डरने लिहायचे आहेत हँड हाऊस नाईट ट्री तर अल्पाबेटिकल ऑर्डरने सुद्धा सेम येत आहे आपल्याला हँड हाऊस नाईट ट्री बी राईट द शॉर्ट फॉर्म्स ऑफ द फॉलोईंग वन आय शॉल दिलेल्या शब्दांचे शॉर्ट फॉर्म्स आपल्याला लिहायचे आहेत सी राइट ॲज मेनी कमांड्स ॲज पॉसिबल दॅट बिगिन विथ द फॉलोइंग वर्ब्स मार्क्स टू वन वॉश wash your hands wash your clothes wash your mouth help help your friends help needy people help blind man help old person d translate the following into your mother tongue 1. helpless sahay, dubda. 2. stubborn huttie. 3. naughty khodkar. question 5th a write the words ending with suffix less careless helpless motionless emotionless Tireless. B. What instructions does a woman mother give to her three years old baby in the course of the day? Write four sentences in English. Get up, baby. Wash your mouth clean. Drink this cup of milk. Don't say no. It's sweet. Come here. Let me give you a bath. Be careful or you will fall. Don't say no to your food. It's good for you. Don't be naughty. You will get her sleep well. C write whether the following statements are true or false. One Pangolin's scales are medicinal. True. Baby Pangolin did not like termites false. Reading someone else letter false. Question six A. Read the following statements. Tick the ones that are news and put a cross mark against those that are not news. 1. Mira went to school today false 2. Sachin found a 200 year old coin true Mayur got a birthday gift from his sister false For Ambika won the first prize in national competition true B form as many words as possible by combining one word each from A and B एमध्ये काही शब्द आणि बीमध्ये काही शब्द दिलेले आहेत आणि त्यांच्यापासून आपणास नवीन शब्द बनवायचे आहेत तर त्यांच्यापासून मी काही नमुना म्हणून शब्द देत आहे तुम्ही वेगळे लिहू शकता नथिंग नो बडी नो वन नोवेअर एवरीथिंग एवरीबडी एवरी वन एनीथिंग एनिथिंग एबडी एनिवेअर थँक यू